नमस्कार, मी रुपाली बारबंद. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण chakolyanchi recipe बनवणार आहोत. बऱ्याच ठिकाणी याला वरणफळंसुद्धा म्हणतात किंवा चिकल्या म्हणतात. पदार्थ सेम आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी जे नवीन असतील, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे एक बेल आयकॉनसुद्धा दिसेल, तेही क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझ्या पुढच्या रेसिपीज पाहू शकाल. आणि इथे मी शेपू ही धुवून घेतलेली आहे. आपण ही सगळ्यात आधी कापून घेणार आहोत. हिला चिरून घ्यायची आहे छान बारीक. आणि शेपू ही मी बारीक कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे हिरवी मिरचीसुद्धा कापून घेतलेली आहे. ही तुम्ही ग्राइंड करून देखील घालू शकता. आवश्यकतेनुसार आपण तेल घालणार आहोत. इथे मी शेंगदाणा तेल घालते. आणि त्याचबरोबर इथे मी गव्हाची कणिक घेतलेली आहे. आपण ही मळून घेणार आहोत आधी. याचा छान डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि कणिक ही मी मळून घेतलेली आहे. चपातीच्या कणकीपेक्षा थोडीशी ही घट्ट मळायची आहे कणिक, म्हणजे याच्या chakolya छान येतात. आणि इन्ग्रेडियंट्सचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मेंबर वाईज. आणि तेल हे तापलेलं आहे, आपण त्यामध्ये राई घालून देणार आहोत. जिरं घालून देते. आणि त्यामध्ये ठेचलेलं लसूण घालते. आणि हा थोडासा जास्त घालायचा आहे. इथे मी 7-8 पाकळ्या ह्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये हिरवी मिरची, यामध्ये आपण ही भाजी घालून देणार आहोत. आणि छान आपल्याला वाफवून घ्यायची आहे तेलामध्ये. आपण हे परतून घेणार आहोत.
आणि आपण यामध्ये पाणी घालून देणार आहोत. आणि इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे यामध्ये. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि भाजीला छान उकळी येऊ देणार आहोत आपण. तोपर्यंत आपण chakolya बनवून घेणार आहोत. आणि इथे आपण मोठा बॉल घेऊन हे लाटून घेणार आहोत. आणि हे थोडंसं जाडसरच लाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला वेगवेगळ्या आकारामध्ये कट करू शकता. असाही आकार तुम्ही देऊ शकता त्याला. आणि भाजीला उकळी आलेली आहे, आपण यामध्ये हे काप घालून देणार आहोत. आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. आणि 10 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत मीडियम टू लो फ्लेमवरती. आणि अधूनमधून हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि chakolya मी 10 मिनटं शिजवून घेतलेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. आणि चटपटीत गरम गरम chakolyanchi recipe ही तयार आहे. साधी सोपी आणि कमी वेळेत होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला खाली कमेंट्स बॉक्समध्ये पाठवू शकता. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.